माणूस जन्मताच काही ना काही शोधण्यास सुरुवात करतो. नाती, शिक्षण, यश, पैसा, प्रतिष्ठा आणि सगळ्यात मोठं म्हणजे परिपूर्णता. आपण नेहमी स्वतःला विचारतो, हे आणखी चांगलं करता येईल का? मी अजून थोडा परिपूर्ण होऊ शकतो का? हा शोध कधी थांबत नाही. आणि कधी कधी हे लक्षात येत नाही की परिपूर्णतेच्या मागे धावणं हेच आपल्या दुःखाचं मूळ आहे. समाज, शाळा, कुटुंब आणि सोशल मीडियाच्या प्रभावामुळं माणसाच्या मनात एक कल्पना तयार होते. परिपूर्ण दिसणं, परिपूर्ण वागणं, परिपूर्ण यश मिळवणं हेच मग आपल्या आयुष्याचं अंतिम ध्येय बनत आहे. माणूस सतत स्वतःला सुधारत राहतो, अधिक चांगलं करण्याचा प्रयत्न करतो. पण त्याला हे समजत नाही की पूर्णत्व हा एक भ्रम आहे. काहीच पूर्ण नाही, ना व्यक्ती, ना नाती, ना परिस्थिती. परिपूर्णतेच्या मागे धावत असताना माणूस आपलं सध्याचं सौंदर्य, सध्याचं समाधान गमावतो. मग यामुळे काय होतं, तर स्वतःबद्दल असंतोष निर्माण होतो. माणूस सतत स्वतःला कमी मानतो. माझं रूप, माझं वजन, माझं यश हे पुरेसं नाही असं त्याला वाटतं. तो स्वतःवर नाराज राहतो. यामुळे त्याचं आत्ममूल्य कमी होतं आणि मग इतरांशी स्पर्धा सुरू होते. परिपूर्ण होण्याच्या नादात माणूस स्वतःची तुलना इतरांशी करतो. तो माझ्यापेक्षा जास्त यशस्वी आहे, त्याचं आयुष्य माझ्यापेक्षा सुंदर आहे, अशा भावना मनात घर करतात. यामुळे द्वेष, असंतोष आणि निराशा वाढत जाते. मग यामुळे सध्याचा, आताचा वर्तमान क्षण हरवतो. परिपूर्णतेच्या शोधात माणूस भविष्याच्या चिंता करतो किंवा भूतकाळातील चुका आठवतो आणि तो वर्तमान क्षण जगायचं विसरतो. आयुष्य त्याच्या डोळ्यासमोरून जातं आणि तो समाधानाचा क्षण कधीच अनुभवत नाही. परिपूर्णतेच्या पलीकडील सुंदरता ही अपूर्णतेत आहे, यात समाधान आहे. मग तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की आपल्याला त्यासाठी काय करावे लागेल? तर त्यासाठी आपल्याला स्वतःला स्वीकारणं, आत्ममुक्तीचा मार्ग स्वीकारावा लागेल. आपण जसं आहोत तसं स्वतःला स्वीकारणं ही खऱ्या सुखाची सुरुवात आहे. परिपूर्ण दिसणं आवश्यक नाही, मनापासून समाधानी असणं महत्त्वाचं आहे.
माझं आयुष्य थोडं अपूर्ण आहे, पण मी समाधानी आहे, हीच खरी समृद्धी आहे. त्यामुळेच आपल्या अपूर्णतेत सौंदर्य शोधा. प्रकृती कधीच परिपूर्ण नसते. झाडं वाकलेली असतात, फुलांची पानं वेडीवाकडी असतात, पण तरी ती किती सुंदर असतात. तसंच आपल्यातल्या अपूर्णतेतही एक नैसर्गिक सौंदर्य असतं. तसेच दुसऱ्यांमध्येही अपूर्णता स्वीकारा. प्रेम म्हणजे दुसऱ्याला परिपूर्णतेसाठी नाही, तर त्यांच्या चुका, मर्यादा समजून घेऊन स्वीकारणं. दुसऱ्यांच्या अपूर्णतेत सौंदर्य पाहिलं तर नातं खऱ्या अर्थाने टिकतं. भगवान बुद्ध सांगतात, संसारात प्रत्येक गोष्ट क्षणभंगूर आहे. परिपूर्णतेच्या मागे धावणं म्हणजे एका सावलीच्या मागे धावण्यासारखं आहे. भगवान बुद्धांनी अनिच्चा म्हणजेच क्षणभंगुरता या तत्वावर भर दिलेला आहे. भगवान बुद्ध म्हणतात, सर्व गोष्टी बदलतात, काहीच कायम नाही, काहीच पूर्ण नाही आणि तिथेच खरा आनंद आहे. जे आहे ते स्वीकारणं, त्यात सौंदर्य पाहणं आणि पुढे जाणं. माणसाचं आयुष्य परिपूर्ण होण्यासाठी नाही, तर संपूर्ण अनुभवण्यासाठी असतं. परिपूर्णतेच्या मागे धावणं हे आयुष्याचं गंतव्य नसून जे आहे त्याचं सौंदर्य ओळखणं हे खऱ्या जगण्याचं तत्त्व आहे. अपूर्णतेतच कधी कधी आयुष्याचं खऱ्या सौंदर्याचं बीज दडलेलं असतं. तर मित्रांनो, जाणून घेऊया परिपूर्णतेच्या पलीकडील सुंदरता ही अपूर्णतेत कशी आहे ते समजून घेऊया एका कथेच्या माध्यमातून. एका गावात धम्मपाल नावाचे एक बौद्ध भिक्षू राहत होते. ते अत्यंत शांत, प्रेमळ आणि समजूतदार होते. लोक त्यांच्याकडे मनाच्या शांततेसाठी सल्ला घ्यायला यायचे. त्यांच्या साध्या वागणुकीत एक अनोखी आकर्षकता होती. धम्मपाल दररोज सकाळी भिक्षा मागायला गावात जायचे. त्यांच्याकडे एक जुने व फुटके मडके होते. त्याच मडक्यात ते भिक्षा गोळा करायचे. मडक्यात काही ठिकाणी भेगा होत्या, पण त्यांनी ते कधीही बदलले नाही. एक दिवस त्यांचा शिष्य अनुरुद्ध विचारात पडला. तो म्हणाला, भंते, तुमचे मडके खूप जुने आहे. त्यात भेगा पडल्या आहेत. त्यातून अन्न गळून जाते. तुम्ही नवीन मडके का घेत नाही?
धम्मपाल हसले आणि म्हणाले, "अनिरुद्धा, उद्या सकाळी माझ्यासोबत भिक्षा मागायला चल, तुला उत्तर मिळेल." सकाळी दोघे भिक्षा मागायला निघाले. धम्मपाल नेहमीप्रमाणे आपल्या जुन्या मडक्यात अन्न गोळा करत होते. पण यावेळी अनिरुद्धने मडक्याकडे बारकाईने पाहिलं. मडक्यातील थोडं अन्न गळून पडत होतं. पण त्याला दिसलं, जिथे जिथे अन्न गळत होतं, त्या जागी रस्त्याच्या कडेला काही लहान पक्षी, मुंग्या आणि इतर प्राणी ते अन्न खात होते. धम्मपाल म्हणाले, "अनिरुद्धा, हे मडके जरी फुटलेले असले तरी ते अनेक लहान जीवांचं पोट भरतंय. मी नवीन मडकं घेतलं असतं तर कदाचित या प्राण्यांना उपाशी राहावं लागलं असतं." अनिरुद्ध खूप विचारात पडला. धम्मपाल पुढे म्हणाले, "या जीवनात परिपूर्णतेच्या मागे लागून आपण आपली दयाळूता, समंजसपणा विसरतो. कधी कधी अपूर्णतेतच खऱ्या सौंदर्याचं बीज असतं. माझं मडकं तुटलेलं नाही, तर ते देणारं आहे." मग अनिरुद्ध म्हणाला, "भंते, मी परिपूर्ण मडकं शोधत होतो, पण तुम्ही मला अपूर्णतेतलं पूर्णत्व दाखवलं." धम्मपाल फक्त हसले आणि त्या दिवसापासून अनिरुद्धाने आयुष्याकडे एक नवीन दृष्टीने पाहायला सुरुवात केली. ही कथा आपल्याला शिकवते की जीवनात प्रत्येक गोष्ट परिपूर्ण असणं आवश्यक नाही. काही गोष्टी आपल्या अपूर्णतेतूनही इतरांसाठी अमूल्य ठरतात. जसंच्या तसं स्वीकारणं, मदत करणं आणि प्रेम पेरणं हेच बुद्धांचं खरं मार्गदर्शन आहे. अपूर्ण गोष्टींमध्येही मूल्य असतं. कधी कधी तुमच्या त्रुटी इतरांसाठी वरदान ठरतात. परिपूर्णतेचा अट्टाहास न करता स्वतःचं देणं महत्त्वाचं असतं. दयाळूता आणि समजूतदारपणा यामध्ये खरा महानपणा असतो. आपण समाजाकडून शिकतो की प्रत्येक गोष्ट परिपूर्ण असली पाहिजे. आपलं रूप, आपली नोकरी, आपलं घर, आपले नातेसंबंध. पण परिपूर्णता ही संकल्पना खरोखरच अस्तित्वात आहे का?
भगवान बुद्ध सांगतात, संसारात कोणतीही गोष्ट शाश्वत नाही. प्रत्येक गोष्ट क्षणभंगुर आहे. म्हणजे जोपर्यंत आपण परिपूर्णतेच्या मागे धावतो, तोपर्यंत आपण असंतोषात जगतो. जेव्हा आपण अपूर्णतेला स्वीकारतो, तेव्हाच समाधान मिळतं. अपूर्णता इतरांसाठी वरदान असते. कधीकधी आपल्या त्रुटी, कमतरता किंवा मर्यादा इतरांसाठी मदतीचं साधन ठरतात. उदाहरणार्थ, तुटलेल्या मडक्यामधून गळणारे धान्य छोट्या प्राण्यांचं पोट भरत होतं. मडक्यातली अपूर्णता इतरांसाठी आयुष्य ठरत होती. आपण अपूर्ण असलो तरीही आपण उपयुक्त आहोत. आपण जर स्वतःला जसंच्या तसं स्वीकारणं आपल्याला आत्मशांतीच्या मार्गावर घेऊन जाईल. खूप लोक स्वतःला बदलण्याच्या, सुधारण्याच्या किंवा परिपूर्णतेच्या अट्टाहासात स्वतःला नाकारतात. भगवान बुद्ध म्हणतात, स्वतःला पूर्णपणे समजून घ्या आणि स्वीकारा. जेव्हा तुम्ही स्वतःला पूर्णपणे स्वीकारता, तेव्हाच तुम्ही इतरांना स्वीकारू शकता. म्हणजेच स्वतःच्या चुका, मर्यादा आणि अपूर्णतेसकट आपण प्रेम करायला शिकावं. दयाळुता आणि प्रेम अपूर्णतेतूनच उमलतात. आपण जर परिपूर्णतेच्या शोधात राहिलो, तर आपलं मन दोष शोधणाऱ्या अवस्थेत राहतं. आपण इतरांमध्ये कमतरता बघतो, टीका करतो, तिरस्कार करतो. पण भगवान बुद्ध काय सांगतात? दयाळुता ही त्याच्यात असते जो अपूर्णता ओळखतो, पण तो प्रेम द्यायचं निवडतो. म्हणूनच प्रेम आणि मदत करणे यासाठी दुसऱ्याने परिपूर्ण असणं गरजेचं नसतं. अपूर्णतेतच खरी सुंदरता असते. जपानी संस्कृतीतील वाबीसाबी या तत्वानुसार अपूर्णता आणि अपूर्ण गोष्टींमध्येच खरी सुंदरता असते. फुटलेले मडके, जुन्या वस्तू, वेळेने झिजलेल्या गोष्टी या सगळ्या जीवनाच्या सत्याचे प्रतीक असतात. बुद्ध भिक्षूंच्या शिकवणीत हेच आहे, अपूर्ण आहे म्हणून त्याला नाकारू नका, त्यातलं सौंदर्य शोधा.
उदाहरणार्थ, एक मुलगा हसताना पुढचा दात तुटलेला आहे. एका झाडाला वाकलेली फांदी आहे. आपल्याला जरा उशिराने समजणारी गोष्ट आहे. ही सगळी अपूर्णता आहे, पण हीच अपूर्णता त्या व्यक्तीची, त्या झाडाची, त्या क्षणाची खासियत बनते. जर आपण त्यांना दोष मानले तर आपण सौंदर्य गमावतो. जर आपण त्यांना स्वीकारलं तर आपण प्रेम, दया आणि समाधानी जीवन जगतो. परिपूर्णतेच्या शोधात आपण आयुष्य गमावतो. अपूर्णतेच्या स्वीकारात आपण आयुष्य शोधतो. भगवान बुद्धांची शिकवण आपल्याला सांगते, स्वतःला स्वीकारा, इतरांना त्यांच्या त्रुटीसकट स्वीकारा. जीवन जसं आहे तसं पहा, त्याचं सौंदर्य शोधा. प्रेम करा, दया करा, मदत करा, कारण आपली थोडीफार अपूर्णताही कोणासाठी तरी अमूल्य ठरते. भगवान बुद्ध म्हणतात, स्वतःला स्वीकारा, स्वतःशी मैत्री करा. आपल्या मनात एक चुकीची धारणा असते, मी अजून पुरेसा नाही, मी अजून सुधारायला हवा. ही अपेक्षा कधी थांबत नाही. आपल्याला वाटतं, माझं शरीर बदललं तर मी आवडेन, माझं यश वाढलं तर मी स्वीकारला जाईन. पण यामुळे आत्मविश्वास कमी होतो. आणि आपण स्वतःवर तिरस्कार करायला शिकतो. खरं तर स्वतःला जसंच्या तसं स्वीकारणं हे आत्मशांतीचं पहिलं पाऊल आहे. आपल्या चुका, मर्यादा, कमकुवतपणा हे सगळं स्वीकारून आपण स्वतःशी मैत्री केल्याशिवाय मनाला खऱ्या अर्थाने शांती मिळत नाही. तुम्ही स्वतःला जसा आहात तसे प्रेम करा, कारण तुम्हीच तुमचं सर्वात जवळचं नातं आहात. इतरांना त्यांच्या त्रुटीसकट स्वीकारा. प्रेमाची ही खरी परीक्षा आहे. आपण बघतो, एखादी व्यक्ती जर आपल्या अपेक्षांप्रमाणे वागली नाही तर आपण पटकन रागावतो, नाराज होतो. कधीकधी आपली माणसं अपूर्ण असतात. एखाद्याला राग जास्त असतो, एखादा वेळेवर पोहोचत नाही, एखाद्याला निर्णय घेण्याची घाई असते. हीच माणसं आपण स्वीकारली तर आपल्याला खऱ्या प्रेमाचा अर्थ समजतो. प्रेम म्हणजे केवळ चांगल्या क्षणांमध्ये कोणासोबत असणं नव्हे, तर प्रेम म्हणजे कोणाची अपूर्णता, चुकाही समजून घेऊन त्यांना आपल्या आयुष्यात आदराने ठेवणं. भगवान बुद्ध सांगतात, जर तुम्ही एखाद्याचं अपूर्ण रूप स्वीकारू शकत नाही, तर तुम्ही त्यांच्यावर खरं प्रेम करत नाही. जीवन जसं आहे तसं पहा आणि त्यातच सौंदर्य शोधा. आपल्याला नेहमी वाटतं, हे असं असतं तर बघ किती छान झालं असतं. पण आयुष्य कधीच आपल्या मर्जीप्रमाणे चालत नाही. कधी नोकरी मिळत नाही, कधी अपेक्षित यश मिळत नाही, कधी एखादं नातं तुटतं. याच वेळी आपण हताश होतो. पण खरं शहाणपण यातच आहे की जीवन जसं आहे तसं पाहणं, त्यातलं सौंदर्य ओळखणं. आता तुम्हीच बघा, थोडं वाकलेलं झाड हे सावली देतं. थोडंसं तुटलेलं भांडंही उपयुक्त असतं. काही वेळा अपूर्ण स्वप्नांमुळेच नवीन मार्ग सापडतो. आयुष्य पूर्ण असणं आवश्यक नाही, ते सुंदर असणं आवश्यक आहे. आणि ते सुंदर करणं हे आपल्या दृष्टिकोनावर अवलंबून आहे. आपल्याला वाटतं की आपली थोडीशी कमतरता, आपली थोडीशी चूक, आपली मर्यादा ह्यांना किंमत नाही. पण आपली अपूर्णताही कोणासाठी तरी आयुष्यभराचं मार्गदर्शन ठरते. कधी कधी आपलं थोडंसं ज्ञान कोणाचं भविष्य बदलू शकतं. कधी आपली छोटीशी मदत कोणाच्या डोळ्यात आनंद आणू शकते. जसं बौद्ध भिक्षूंनी शिकवलं, परिपूर्ण होण्याची गरज नाही, उपयुक्त होण्याची गरज आहे. त्यामुळेच मित्रांनो, स्वतःला स्वीकारा, कारण तुम्ही असे आहात म्हणून तुम्ही अनमोल आहात. इतरांना त्यांच्या त्रुटीसकट प्रेम करा, कारण माणुसकी हीच खरी सुंदरता आहे. जीवन जसं आहे तसं पहा, त्यातलं सौंदर्य शोधा, त्याला बदलत बसू नका. प्रेम करा, दया करा, मदत करा, कारण आपली छोटी अपूर्णताही कोणासाठी तरी वरदान ठरू शकते. परिपूर्ण होण्याचा हट्ट सोडा आणि स्वतःच्या आयुष्याचं सौंदर्य ओळखा. अपूर्णतेतच कधी कधी आयुष्याचं खऱ्या सौंदर्याचं बीज दडलेलं असतं. तुम्हालाही आयुष्य संपूर्ण करायचं असेल तर स्वतःला आणि इतरांना त्यांच्याच रूपात, त्यांच्याच मर्यादेत स्वीकारायला शिका. तेव्हाच आपण खऱ्या अर्थाने सुखी होऊ. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि कथा आवडल्यास लाईक करून आपल्या मित्र व परिवारास नक्की शेअर करा. आणि अशाच नवनवीन कथा बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमो बुद्धाय.